जर तुम्ही त्या खोलीत आला असतात तर प्रेरणाने तुम्हाला सांगितलं असतं की माझं पाऊच ही किती अंधश्रद्धा आहे, <laughs> कारण मी खूप जुगाडू आर्टिस्ट आहे. ह्याच्यावर मी जगते. मी खूप कमी बेस केला तरी हे भरपूर लावते. <laughs> मी I eye shadow प्लेटच blush on म्हणून वापरते, कारण मला ती संपवायची आहे. माझ्या एका मैत्रिणीने खूप वर्षांनी मला सांगितलं होतं की आकांक्षा ताई, असं रस्त्यावरची लिपस्टिक लावायची घ्यायची नसते. आणि माझ्याकडे फक्त दोनच लिपस्टिक्स होत्या कायम. हाय, मी आकांक्षा, म्हणजे पिंगा ग पोरी पिंगामधली श्वेता. <laughs> मला माहिती होतं मी जागा काढण्यासाठी म्हणून मी मस्ती केली, पण हे होत राहतं, मेरे को याद है. तर आज इट्स मज्जाच्या what's in my makeup pouch या सेगमेंटमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आणि माझे पाऊच हा खूप गमतीदार विषय आहे माझ्या आजूबाजूच्या सगळ्या मैत्रिणींसाठी. जर तुम्ही त्या खोलीत आला असतात तर प्रेरणाने तुम्हाला सांगितलं असतं की माझं पाऊच ही किती अंधश्रद्धा आहे, <laughs> कारण मी खूप जुगाडू आर्टिस्ट आहे. माझ्याकडे खूप जुगाडू गोष्टी असतात. आणि मला ना एक माझा प्रॉब्लेम आहे सायकोलॉजिकल, मला ना गोष्टी पूर्ण संपवायला आवडतात. आणि दुसरी गोष्ट ऍक्टर म्हणून अत्यंत चुकीचं आहे, पण मला असं वाटतं एवढा मेकअप का करायचा, त्यामुळे माझ्याकडे खूप लिमिटेड सामान असतं. आणि प्लीज मला सगळे जज करतील, पण आहे हे असं आहे. काय नाही, आपले नॉर्मल शेड, काय म्हणतात त्याला, फाउंडेशन, कन्सिलर वगैरे जे काय असतं ते, पावडर, लायनर, कजरा रे खजरा रे मेरे काले काले, नाही ना नाही ना, बिंदिया चमकेगी.
फाउंडेशन.
ह्याच्यावर मी जगते. मी खूप कमी बेस केला तरी हे भरपूर लावते.
हो, अचानक कधीतरी.
आणि अचानक लोकांना असं वाटतं ही ग्लो का करते एवढं, तर मला असं नाही नाही श्वेता मॅम पसीना आया पोछो पोछो, तर मला असं होतं अरे ते मी केलंय. <laughs> आणि माझ्याकडे सगळं सामान घरी आहे, पण मी का नाही आणत, कारण मला कंटाळा येतो. मला माहित नाही हे मी सांगायचं की नाही.
आणि वापर
मी I eye shadow प्लेटच blush on म्हणून वापरते, कारण मला ती संपवायची आहे. आणि हा आरसा आहे कंपल्सरी, कारण मी तुम्हाला कॅमेरा दिसत असेल याच्यात, पण हा हे मी कंपल्सरी आणते कारण मी अख्खा मेकअप गाडीत करते, कारण मला बसायचं नाहीये फार वेळ, तर मी गाडीत एक दीड तास बसून येते, म्हणून मी तिथे मेकअप संपवून घेते. आणि हे काय नाही, हे याला काय म्हणतात, Eyebrow filler.
Eyebrow filler.
हे काय नाही, ही काजळाची डब्बी आहे.
<laughs> जी कशासाठी वापरते ते विचारा.
कधी कधी आमचे कधी कधी आमचे पांढरे केस दिसतात, जे आमच्या डिरेक्टर्सना चालत नाही.
डोळ्यात भरायला नाहीये काजळ.
हा, डोळ्यासाठी नाही आहे ते काजळ, डोळे सुंदरच आहेत आमचे. आणि ह्याच्यात काही नाही, हे सेटवरचं पाऊच आहे. हे मी जे म्हटलं होतं की एकतर मी ना खूप कमी खर्च केलाय आयुष्यात प्रोडक्ट्सवर. माझ्या एका मैत्रिणीने खूप वर्षांनी मला सांगितलं होतं की आकांक्षा ताई, असं रस्त्यावरची लिपस्टिक लावायची घ्यायची नसते. आणि माझ्याकडे फक्त दोनच लिपस्टिक्स होत्या कायम, आणि ज्या आत्ता आहेत त्याही गिफ्ट्स आहेत सगळ्या, मी घेतल्याच नाही आहेत. तर मला खूप मला ते सायकोलॉजिकल सॅटिस्फॅक्शन मिळत नाही जोपर्यंत मी संपवत नाही एखादी गोष्ट. तर ही मी संपवण्यासाठी म्हणून रोज जास्त लावते आणि मला ते खूप मजा येते की
घरी जातानाही लावते.
घरी जाताना मी लावत, पण उगाच टाइमपास काही नाही तर लिपस्टिक लावते का, कारण मला हे संपवायचंय. आणि माझ्याकडे खरंच मी घेऊन येताना ही एकच लिपस्टिक घेऊन येते, कधी कधी दुसरी असते आणि कंटिन्युटीचा विचार न करता विसरता मी तीही लावते आणि आणि तीही संपवण्यासाठी मी लावते.
ऐक नाही, नाही बोलायचं हे कट करा.
हे छान काजळ आहे,
हे डोळ्यात लावायला.
हे डोळ्या हे डोळ्याला लावायचंय. आणि ओ सॅनिटायझर, ह्याच्यावर मी जगते, पीत नाही पण मला खूप
हायजीन प्रिय.
ओसीडीज आहे. मला असं वाटतं की ते ते मार ते मार ते तुझ्या हातावर मार.
हो, पण ते पाऊच बघून वाटत नाही.
हा, ते पाऊच बघून नाही वाटत, पण हे स्वच्छ आहे, कारण हे बाहेरून पण मी मारलंय आणि आतून पण मारलंय. जर दोन तीन दिवसांनी मी करत असते साफ. ब्रश, ते तेच सगळं जे छोट्या पाऊचमध्ये डबल ठेवून दिलंय की बाबा कधीतरी चुकून हे राहिलंच सेटवर तर त्याने मेकअप नाही थांबणार आणि मी रेडी होऊन सेटवर येईन. लिप लायनर. काय झालंय की मी इतकी आळशी आहे ना की माझे सगळे पाउचेस फक्त ट्रान्सपरंट पाउच आहेत. मी कुठलंही ज्याच्यातून आतलं काय दिसत नाही असं पाऊच घेऊनच फिरत नाही, कारण मला असं बघितल्यावर कळलं पाहिजे की हा हे नाही आहे, ओके ओके हे आहे, हे हे कशात आहे, अच्छा अच्छा हे आहे. सो मला माझे सगळे पाउचेस ट्रान्सपरंट आहेत हे मला सांगायचं आहे.
सो ही एक टिप आहे की तुम्हाला जर तसं हवं असेल तर
हा, ही टिप आहे. याच्या व्यतिरिक्त एक पाऊच आहे पण तिकडे आहे ते, त्याच्यात काही नाहीये फार, कंगवा आणि परफ्यूम बस, that's it. मला मेकअप सिम्पल वाटतच नाही, पण तरीही मी तो खूप मी प्रयत्न करते की सिम्पल ठेवू आणि मी कमी बेस लावते. तर मला असं वाटतं की ती सिम्पल ट्रिक आहे, ती दुसऱ्यांसाठी चुकीची ठरू शकते, पण मी बेस कमी लावते.
गाडीत करून या.
गाडीतून करून या, म्हणजे इथे आल्यावर मला झोपायचं असतं म्हणून मी झोपते, नाहीतर इथे आल्यावर उन्हाडक्या करायला मस्त. स्टेप्स विचारतेस ना तू, मग काय बेस, कटिंग, आय शॅडो केला तर आय शॅडो, आयब्रोज आणि ब्लश ऑन, आणि मग एक ग्लोसाठी काहीतरी ब्रॉन्झर सारखं काहीतरी.
Makeup remover, Sanitiser आणि आपले आपले स्पंज आणि आपलं आपलं पफ.
sanitiser.
Feel good. <laughs> नाही नाही, खरंच खूप खूप पाणी पिते मी, पण माझी स्किन हेल्दी आहे की नाही मला माहिती नाही.
खूप सारं पाणी तरी म्हणजे तू पिते.
<laughs> नाही, खूप पाणी प्या, झोप घ्या, जी आता आपल्याला मिळत नाही सगळ्यांना शूटिंग ह्याच्यात. पण मला माझ्या एक्सपिरियन्सवरनं वाटतं की ज्या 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 वेळेला मी चांगलं खाते, हायड्रेटेड राहते, पाणी व्यवस्थित पिते आणि झोपते चांगलं, तेव्हा स्किन आपोआप चांगली दिसते आणि ग्लो चांगला असतो. सो हा होता what's in my makeup pouch segment. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Itsmajja.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.